नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काल आरोग्य विभागाचे मित्रांनो मेरिट लिस्ट ठिकाणी जाहीर झाल्या. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या मेरिट लिस्ट म्हणजेच काय, तर मित्रांनो तुमचे जे काही मित्रांनो ऑब्जेक्शन घेतले होते, तर ऑब्जेक्शनच्या नंतर मित्रांनो म्हणजेच काय, ऑब्जेक्शनच्या नंतर मित्रांनो तुम्हाला किती गुण मिळाले, नॉर्मलायझेशन तुमच्या ठिकाणी मार्क्स किती, ह्याची मित्रांनो मेरिट लिस्ट जाहीर झाल्या होत्या. आता मित्रांनो खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांची लिस्ट बघितली होती. काल मित्रांनो एकच लिस्ट जाहीर झाली होती. आज मित्रांनो पुन्हा एकदा दोन तीन लिस्ट या ठिकाणी आल्या आहेत. कशा प्रकारे तर बघा, यामध्ये तुम्हाला ग्रुप डीची मित्रांनो ही लिस्ट पाहायला मिळते. आता ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर ह्यामध्ये मित्रांनो नॉर्मलाइज स्कोर लिस्ट दिले, म्हणजेच काय तुमचं नॉर्मलायझेशन ह्या लिस्टमध्ये झालेलं आहे. आता काय तर मित्रांनो तुम्हाला अगोदर किती मार्क्स होते आणि नॉर्मलायझेशन होऊन तुमचे किती गुण वाढले हे मित्रांनो ह्यामध्ये स्पष्ट दिले आहे. म्हणजेच काय तर ह्यामुळे मित्रांनो गोंधळ उडणार नाही, प्लसमध्ये विद्यार्थ्यांना डाऊटही राहणार नाही. जसे की तलाठी पद भरतीमध्ये गोंधळ उडाला, विद्यार्थ्यांची मागणी होती की रॉ मार्क्स जाहीर करा आणि नंतर नॉर्मलायझेशन होऊन किती गुण वाढले हेही जाहीर करा. तसं मित्रांनो ह्यामध्ये दिलं आहे, म्हणजेच पारदर्शकता यामध्ये आहे. आता कशा प्रकारे सविस्तर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणून ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते customise score report for public health department recruitment. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला काय दिलं आहे, ग्रुप डिटेल्स, ग्रुप डीचे मित्रांनो ही पोस्ट नेम काय दिले बघा, ग्रुप डी पोस्ट तुम्हाला दिले आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिले आहे, यामध्ये तुम्हाला रोल नंबर, यामध्ये तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव दिलं आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शनच्या नंतर तुमचे किती मार्क्स होते, काहींना एकशे ब्याऐंशी, काहींना एकशे ब्याऐंशी, काहींना एकशे अठ्ठ्याहत्तर आहे, काहींना एकशे ऐंशी आहे, अशा ठिकाणी मार्क्स आहेत. आता ह्यानंतर मित्रांनो यांचे मार्क्स किती वाढले याची तुम्हाला माहिती यामध्ये दिली बघा. मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणजेच काय मित्रांनो, तर तुमचं नॉर्म नॉर्मलायझेशन होऊन किती गुण वाढले याची माहिती तुम्हाला यामध्ये दिलेली आहे. तर बघा एकशे ब्याऐंशी ज्या विद्यार्थ्याला होते त्याचे गुण मित्रांनो किती वाढलेले, एकशे अठ्ठ्याऐंशी झाले. ज्याला एकशे ब्याऐंशी होते त्याचे एकशे अठ्ठ्याऐंशी झाले आणि ज्याला एकशे ऐंशी होते त्याचे मित्रांनो एकशे सत्त्याऐंशी झाले. म्हणजेच मित्रांनो अशा ठिकाणी गुण वाढलेले आहे. ज्या विद्यार्थ्याला एकशे अठ्ठ्याहत्तर होते त्याचेही एकशे शहाऐंशी झाले. म्हणजेच काय तर मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना एकशे ऐंशी होते त्यांचे मित्रांनो किती आहे एकशे शहाऐंशी आणि ज्याला एकशे अठ्ठ्याहत्तर त्याचे मित्रांनो एकशे शहाऐंशी पॉईंट छप्पन आहेत. म्हणजेच काय तर मित्रांनो ज्यांना कमी गुण होते त्यांच्या ठिकाणी वाढलेले आहेत आणि तेही विद्यार्थी वरती आले. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला यामध्ये पाहायला मिळते एकशे अठ्ठ्याहत्तरवाले विद्यार्थी दोन आहेत. यामध्ये तुम्ही बघू शकता यांचे मार्क्स मित्रांनो जर तुम्ही बघितले की ते एकशे पंच्याऐंशी, काही एकशे शहाऐंशी आहेत. ठीक आहे, आणि एकशे ऐंशी गुण ज्या विद्यार्थ्यांना अगोदर होते आफ्टर ऑब्जेक्शन त्यांची किती वाढलेले फक्त मित्रांनो बघा एकशे ऐंशीचे एकशे शहाऐंशी झाले. म्हणजेच काय तर मित्रांनो यांचे पॉईंट कमी, यांचे पॉईंट जास्त आहे, म्हणजेच यांचे भरपूर ठिकाणी गुण वाढले. याच्यानं काय मित्रांनो शिफ्ट वाईज हे नॉर्मलायझेशन होत असतं. प्लसमध्ये मित्रांनो जर शिफ्टमध्ये एक्झाम झाले असेल तर तुमच्या ठिकाणी नॉर्मलायझेशन होत असतं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच क्लिअर यामध्ये दिसतंय की कोणकोणत्या विद्यार्थ्याचे किती गुण वाढले. यामुळे काय होणार आहे, जो घोळ होतो, जो या ठिकाणी मित्रांनो प्रश्न निर्माण होतो तो या ठिकाणी होणार नाही. ठीक आहे, आता ह्या लिस्ट जाहीर झाल्या आहेत. आता विद्यार्थ्यांनो कोणकोणत्या पदाची लिस्ट जाहीर झाली आहे, सर्वच पदांची लिस्ट जाहीर जाहीर झाली का किंवा उरलेल्या सर्व पदांची लिस्ट आले का, असा प्रश्न विद्यार्थी उपस्थित करत होता. तर मित्रांनो अजूनही भरपूर पदांच्या लिस्ट बाकी आहेत. आता तुम्ही बघितलं ह्या ग्रुप डीची तुम्हाला मी लिस्ट दाखवली, यामध्ये तुम्हाला मित्रांनो नॉर्मलायझेशन झाले आहे, यामध्ये नॉर्मलायझेशन मार्क्स तुम्हाला मी दाखवले. आता यामुळे मित्रांनो काय झालं आहे तर भरपूर जे काही पदं आहेत त्यांच्या अजून लिस्ट बाकी आहेत. आता ग्रुप सीच्याही काही बाकी आहेत, ग्रुप डीच्याही काही बाकी आहेत. आता यामुळे मित्रांनो ग्रुप सीचे जे पदं होते त्यानुसार मित्रांनो लिस्ट अजून बाकी आहे, पण काही पदांच्या ठिकाणी येत आहे. हळूहळू करून मित्रांनो सर्वच तुम्हाला लिस्ट पाहायला मिळतील. कसं तर मित्रांनो वेबसाईट ठिकाणी हँग होत आहे. आता विद्यार्थ्यांनो वेबसाईटवर काम करणं सुरू आहे. सर्व मित्रांनो लिस्ट एक एक करून या ठिकाणी अपलोड होतील आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो त्यांच्या लिस्ट पाहायला मिळतील, सर्वांचं नाव या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, हे बघितलं तुम्ही. आता यावर तुम्हाला कळलं असेल की खरोखर या ठिकाणी नॉर्मलायझेशनच्या अगोदर किती मार्क्स होते, नॉर्मलायझेशन नंतर किती मार्क्स वाढलेले, याची माहिती तुम्हाला यामध्ये दिली आहे. म्हणजे सांगायचे असं मित्रांनो की हळूहळू करून सर्व लिस्ट या ठिकाणी जाहीर होत आहेत. काल तुम्ही लिस्ट बघितली होती एक, आज मित्रांनो ह्या ठिकाणी दोन तीन लिस्ट जाहीर झाल्या आहेत. तुम्ही हे बघितलं ग्रुप डीची, आणखी तुम्हाला मी ग्रुप सीची एक लिस्ट दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल की खरोखर या ठिकाणी लिस्ट या ठिकाणी या उपलब्ध होत आहेत. हळूहळू करून सर्व लिस्ट तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते ही दुसरी मित्रांनो लिस्ट आहे. बघा कशाची मित्रांनो, ग्रुप सीची. तुम्ही या ठिकाणी बघू शकता customise score report for public health department detail दिलं आहे मित्रांनो ग्रुप सीचे. पोस्ट नेम आहे मित्रांनो हेल्थ इन्स्पेक्टर. यामध्ये roll number, application sequence number दिला आहे, ह्यामध्ये ॲप्लिकेंट नेम दिला आहे, ह्यामध्ये तुम्हाला मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन किती मार्क्स या ठिकाणी मिळाले ऑब्जेक्शनच्या नंतर याची माहिती तुम्हाला यामध्ये दिली आहे. कोणतं पद आहे, हेल्थ इन्स्पेक्टर. ठीक आहे, तर मित्रांनो अशा या ठिकाणी सर्व लिस्ट या ठिकाणी हळूहळू करून मित्रांनो जाहीर होत आहेत. हळूहळू करून मित्रांनो सर्व लिस्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त मित्रांनो थोडा टाईम लागत आहे, कारण मित्रांनो वेबसाईटवर या ठिकाणी हँग होत आहे, त्यामुळे मित्रांनो ह्या लिस्ट हळूहळू करून या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो काळजी करू नका, सर्व लिस्ट तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतील. उरलेल्या सर्व पदांचा निकाल हळूहळू करून येणार आहे. फक्त तुम्हाला वेबसाईटला भेट देत राहायचं आहे, सर्व लिस्ट तुम्हाला पाहायला मिळतील. किंवा मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनल, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी सर्व पी डी एफ प्रोव्हाइड करतो. जसं जसं रिझल्ट उपलब्ध होतील तसं तुम्हाला मी सर्व पी डी एफ त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्व पी डी एफ डाउनलोड करू शकता, रिझल्ट चेक करू शकता, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो वेबसाईट चेक करण्याची गरज राहणार नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला अपडेटही फ्रीमध्ये मिळत असतात, स्टडी मटेरियलही फ्रीमध्ये मिळतं, न्यूजही फ्रीमध्ये मिळतात, प्लसमध्ये तुम्हाला ह्या पी डी एफ मिळतील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सर्वांनी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.